महाड नगरपरिषद निवडणूक राड्या प्रकरणी विकास गोगावले यांना जामीन मंजूर, तर हनुमंत जगताप यांना न्यायालयीन कोठडी. दोन डिसेंबर रोजी महाड नगर परिषदेच्या मतदानादरम्यान झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेना कार्यकर्त्यांमधील राड्या प्रकरणी शुक्रवारी शिवसेना आणि राष्ट्रवादी दोन्ही गटातील तेरा आरोपी पोलिसांना शरण गेली होती. आज न्यायालयाने विकास गोगावले यांच्या सह शिवसेनेच्या आठ आरोपींना जामीन मंजूर केला, तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या हनुमंत जगताप यांच्या सह चार आरोपींना एक दिवसीय न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली असून गुन्ह्यातील प्रमुख आरोपी सुशांत जाबरे यांच्या सह चार जणांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
न्यायालयामध्ये आज सी आर नंबर एकशे अठ्ठ्याहत्तरमधल्या आठ आरोपींना हजर केलेलं होतं. त्यांचा न्यायालयानं जामीन मंजूर केलेला आहे. सी आर नंबर एकशे एकोणऐंशीमधले जे काल अटक झालेले होते त्या पाच आरोपींना एक दिवसाची न्यायालयीन कोठडी दिलेली होती, त्यांना उद्या सकाळी हजर केलं जाणार आहे. आणि ज्यांना दोन दिवसांपूर्वी अटक केलेलं होतं त्या पाच जणांना न्यायालयाचा वेळ संपल्यामुळं न्यायालयानं उद्या सकाळी रेग्युलर कोर्टाच्या पुढे दहा वाजता हजर ठेवायला सांगितलेलं आहे. त्यावेळी त्यांच्या जामीनवरती निर्णय होईल. Thank you.